नमस्कार मंडळी, आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात महिला व बाल विकास मंत्री Aditi tatkare यांनी एक महत्त्वाची अपडेट दिली आणि ही अपडेट ऐकून अनेक लाडक्या बहिणींना मोठा धक्का बसणार आहे. ते म्हणजे आता काही लाडक्या बहिणींच्या फॉर्मची पुन्हा एकदा पडताळणी होणार आहे आणि यानंतर अनेक लाडक्या बहिणी अपात्र ठरवल्या जातील. या संदर्भात स्वतः महिला व बाल विकास मंत्री Aditi tatkare यांनी माहिती दिली. Aditi tatkare यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधला. पत्रकारांशी बोलत असताना Aditi tatkare म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत काही तक्रारी आल्या होत्या. लाडकी बहीण योजनेच्या मूळ जी आरमध्ये आम्ही कोणतेही बदल करत नाही. सरसकट सर्व लाडक्या बहिणींच्या फॉर्मची पडताळणी होणार नाही, मात्र काही लाडक्या बहिणींची पडताळणी होणार आहे. आधार कार्ड मिसमॅचच्या अनेक तक्रारी आल्या होत्या. ज्यांचं बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवरील माहिती जुळत नाही त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. म्हणजेच आधार कार्ड आणि बँकेतील नावात तफावत असल्यास ते अर्जदार पात्र असणार नाहीत. काही महिलांकडून ऑनलाईन अर्ज आणि ऑफलाईन अर्ज असे दोन अर्ज आले होते. काही महिलांचं लग्नानंतर स्थलांतर देखील झालंय, त्या दुसऱ्या राज्यात गेल्या आहेत. या सर्वांची पडताळणी करण्यात येईल. म्हणजे बघा, इथं त्यांनी स्पष्ट केलंय ते म्हणजे आधार कार्ड मिसमॅचच्या अनेक तक्रारी आल्या त्यांच्याकडे. ते म्हणजे आधार कार्डवरील माहिती ही बँकेत दिलेल्या माहितीशी जुळत नाही. बँक खात्यात जे नाव दिलंय ते आणि आधार कार्डवरील जी माहिती आहे ती वेगळी येते, दोन्ही जुळत नाही आहेत. त्याच्या संदर्भात तक्रारी आल्या, त्यामुळे या महिला अपात्र ठरणार आहेत. तसेच काही महिलांनी दोनदा फॉर्म भरले, एक ऑनलाईन त्यांनी अर्ज केलाय आणि दुसरीकडे ऑफलाईन सुद्धा अंगणवाडी सेविकेकडे वगैरे त्यांनी असे अर्ज केलेत. अशा प्रकारे दोन दोन अर्ज भरून या महिला डबल लाभ घेत आहेत लाडकी बहीण योजनेचा, तर तेही अर्ज आता बाद होणार आहेत. म्हणजे त्या महिलांना आता पैसे मिळणार नाही आहेत. तसेच काही महिलांचं लग्न झाले आणि स्थलांतर होऊन त्या राज्याबाहेर गेल्या, त्यामुळे डोमेसाईलचा इश्यू निर्माण होतोय आणि या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही maharashtraची रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यामुळे या लग्न झाले तर दुसऱ्या राज्यात गेलेल्या महिला आता लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. तर हे इथे यांनी स्पष्ट केलंय, या सर्वांची आता पडताळणी होणार आहे. त्यानंतर अजून पुढे त्यांनी काय म्हटलंय तेही बघूया. लाडकी बहीण योजनेबाबत पडताळणीची यंत्रणा तयार करत आहोत. काही लाडक्या बहिणींच्या पडताळणीनंतर ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असेल त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. चारचाकी वाहनं ज्यांच्या नावावर असतील आणि तरी देखील ज्यांनी अर्ज केला असेल त्यांच्या नावांचा शोध घेण्यासाठी परिवहन विभागाकडून माहिती घेतली जाईल. चार चाकी वाहन नावावर असणाऱ्यांना या योजनेसाठी अपात्र ठरवलं जाईल. तर हा नियम सुरुवातीपासूनच होता की ज्यांचं चारचाकी वाहन आहे त्यांनी फॉर्म भरू नये, असं आम्ही अनेक वेळा सांगितलं होतं. पण तरी अनेक महिलांनी, म्हणजे असंख्य अशा महिला की ज्यांच्याकडे चारचाकी गाडी आहेत त्यांनी फॉर्म भरला किंवा ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षाही जास्त आहे त्यांनी फॉर्म भरलाय. मला तर असं वाटतं की जवळपास तीस ते चाळीस टक्के महिला अशा असाव्या लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही पात्र महिला त्यातल्या तीस ते चाळीस टक्के महिला अशा असतील की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे कौटुंबिक उत्पन्न, तरी त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरलाय किंवा ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे तरी त्यांनी फॉर्म भरलाय. मग अशा लाडक्या बहिणी आता त्यांच्या अर्जांची पडताळणी होणार आहेत आणि त्या अपात्र ठरवल्या जाणार आहेत. आता ही जी माहिती आहे ती त्यांना कशी मिळणार, तर इकडे इन्कम टॅक्सकडून ही माहिती मिळेल, उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे की नाही ते समजेल आणि ज्यांचं कमी आहे त्या पात्र राहतील. किंवा इकडे चारचाकी वाहन कोणाकडे याची माहिती त्यांना परिवहन विभागाकडून मिळणार आहेत, त्यांच्याकडून ती माहिती घेणार आहेत आणि ही माहिती मिळाल्यानंतर लाडकी बहिणींच्या अर्जांची पडताळणी होणार आहेत. त्यानंतर असंख्य लाडक्या बहिणी या योजनेसाठी अपात्र ठरतील. तर हे सर्व यांनी इथं स्पष्ट केलंय. यानंतर पुढे त्यांनी म्हटलंय की ज्या महिला दुसऱ्या योजनांचा लाभ घेत आहेत त्या संदर्भात माहिती घेतली जाईल. ज्यांना दुसऱ्या योजनेचा महिन्याला पंधराशे रुपयांपेक्षा जास्त लाभ मिळत असेल त्यांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्यांना दुसऱ्या योजनेचा महिन्याला हजार रुपयापर्यंतचा लाभ मिळत असेल तर त्यांना लाडक्या बहिणीतून फक्त पाचशे रुपयापर्यंतचाच लाभ मिळेल. सर्व योजनेचे मिळून त्यांना एकत्रित प्रतिमहा पंधराशे रुपयापर्यंतचा लाभ मिळेल. उदाहरणार्थ नमो शेतकरी योजनेचे एक हजार रुपये अधिक लाडक्या बहिणीचे पाचशे रुपये असे एकूण पंधराशे रुपये त्या महिलांना मिळतील. आता हे एक नवीन नियम ॲड केला आहे त्यांनी. समजा तुम्ही नमो शेतकरी योजना किंवा इतर कोणतीही योजना आहेत ज्यात तुम्हाला महिन्याला हजार रुपयापर्यंत मिळत आहेत, ठीक आहे, त्या योजनेचा तुम्ही लाभ घेताय पण महिन्याला तुम्हाला हजार रुपये मिळत आहेत आणि त्यानंतर लाडक्या बहिणीचे तुम्हाला जर पंधराशे रुपये मिळत आहेत, ठीक आहे, म्हणजे त्या दुसऱ्या योजनेचे हजार पाचशे काय असेल ते आणि लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे रुपये असं तुम्हाला आतापर्यंत मिळत होते किंवा मिळत असतील. पण आता इथून पुढे तसं होणार नाही. जर दुसऱ्या योजनेचे तुम्ही हजार रुपयापर्यंत लाभ घेताय तर लाडक्या बहिणीचे तुम्हाला फक्त पाचशे रुपयेच मिळतील. म्हणजेच एकूण सरकारी योजनांचे मिळून दरमहा पंधराशे रुपये तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटवरती येणार आहेत, एवढाच तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर ही महत्त्वाची अपडेट यात देण्यात आलेली आहे. समजा दुसऱ्या योजनेचे जर इथे तुम्हाला पाचशेच मिळत असतील तर मग लाडक्या बहीण योजनेचे तुम्हाला अजून हजार रुपये मिळतील, असे मिळून पंधराशे रुपये तुमच्या बँक अकाउंटवरती येतील, हे लक्षात ठेवा आता. आणि जर समजा दुसऱ्या योजनेचे तुम्हाला दरमहा पंधराशे रुपये मिळत आहेत तर मग लाडक्या बहीण योजनेचे तुम्हाला पैसे मिळणार नाही आहेत. हा तर नियम सुरुवातीपासूनच होता, पण आता सर्व योजनांचं एकत्रित करण्याचं काम त्यांनी सुरू केलं आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही महिन्याला पंधराशे रुपये मिळतात ते इतर योजनांचे एकत्रित धरून मिळणार आहे, हेही लक्षात असू द्या. तर मी आता इथे समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, जर समजला नसेल तर पुन्हा एकदा हा व्हिडिओ बघा किंवा या व्हिडिओखाली कमेंट करा, मी पुन्हा एक एक्स्ट्रा व्हिडिओ याच्याविषयी बनवेल की कशा प्रकारे तुम्हाला ते पंधराशे रुपये मिळतील. ते तुम्हाला नक्की पुढील व्हिडिओमध्ये अजून समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला हे समजलं नसेल तर कमेंट करा.
Aditi tatkare यांनी पुढे म्हटलंय की पुढील आठ ते दहा दिवसात सत्तर ते ऐंशी टक्के स्क्रुटिनी होईल. आम्ही परिवहन विभाग, I T विभाग, सेंट्रल गव्हर्नमेंटकडून माहिती घेत आधार तपासणीबाबतची मदत घेणार आहोत. या विभागाशी आमचं क्रॉस व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर योजनेच्या चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांवर कारवाई होईल. या योजनेत ज्यांनी घोटाळा केला आहे त्यांच्यावर कारवाई होईल. दुबार नोंदणी, वाढीव इन्कम आणि मायग्रेशन यांच्या तक्रारी आल्या आहेत, त्यांच्यावर कारवाई होईल. आतापर्यंत ज्यांना पैसे गेले आहेत परंतु आता ते निकषात बसत नाहीत त्यांना यानंतरचे पैसे मिळणार नाहीत, पण त्यांचे आजपर्यंत मिळालेले पैसे सरकार माघारी घेणार नाहीत. आता तुम्ही या योजनेसाठी पात्र नसाल पण तुम्हाला आतापर्यंत जे पैसे आले आहेत तर ते पैसे सरकार काय माघारी घेणार नाहीत, पण इथून पुढचे पैसे तुम्हाला येणार नाहीत. आणि नियम कोणते कोणते ते आपण अगोदर सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा शेवटी बघणार आहोत आपण ते. एकदा थोडक्यात सर्व मी एकदा पुन्हा सांगणार आहे तुम्हाला. तर आता आठ ते दहा दिवसांत हे क्रॉस व्हेरिफिकेशन होईल आणि मी सांगितलं की इतर विभागांकडून ते डेटा मागवणार आहे, घेणार आहे, त्या तो डेटा घेऊन हे क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहेत लाडक्या बहिणींचं. मग यानंतर कोणत्या लाडक्या बहिणी निकषात बसत नाही ते तपासलं जाईल आणि ज्यांनी घोटाळा केला आहे म्हणजे चुकीच्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतलाय, लाभ घेतलाय, त्यांच्यावर कारवाई नक्की होणार आहे. ठीक आहे. तर आता पडताळणी तर होणार आहेत, पण नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणींची पडताळणी होणार याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. तर काही निकष आहेत ते एकदा बघा तुम्ही इथे, पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतोय सर्व समजून. तर पहिला निकष आहे आता अर्जासंबंधी तक्रारी आल्यास. आता प्रशासनाकडून संबंधित जे काही प्रशासन आहे त्याकडून किंवा स्थानिक प्रशासनाकडून अनेक तक्रारी आल्या आहेत अर्जासंबंधी, अनेक महिलांच्या अर्जासंबंधी, तर त्या तक्रारी बघून अनेक लाडक्या बहिणींचं जे काही पडताळणी आहे ती पुन्हा होणार आहेत आणि त्यानंतर पात्र अपात्र ठरवलं जाईल. तर तक्रारी आल्यास हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर काही अर्जांची पडताळणी होणार आहेत. यानंतर पुढचा निकष आहे आधार कार्ड आणि बँकेतील नावात तफावत. आता आधार कार्ड आणि बँकेतील जे नाव आहे लाडक्या बहिणीचं त्याच्यात जर तफावत आढळत असेल तर त्या लाडक्या बहिणीची पुन्हा पडताळणी होणार आहे. यानंतर उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असणाऱ्या लाडक्या बहिणी, तर ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्यांची पडताळणी होणार आहे. त्यानंतर पिवळे आणि केशरी रेशन कार्ड नसणारे, आता ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहेत त्यांची पडताळणी होणार नाही, पण ज्यांच्याकडे हे रेशन कार्ड नाही किंवा पांढरे रेशन कार्ड आहे त्यांची पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर चारचाकी वाहनं असणे, ज्यांच्या ज्यांच्याकडे चारचाकी वाहनं आहेत परिवहन विभागाकडून हा डेटा येणार आहे, तर ज्या लाडक्या बहिणीकडे चारचाकी वाहनं आहेत त्यांचे पडताळणी होणार आहेत आणि त्यांना या योजनेतून बाद केलं जाईल. त्यानंतर दुसऱ्या योजनेचा लाभ घेणार आहेत, तर अनेक लाडक्या बहिणी आहेत त्या दुसऱ्या योजनांचा सुद्धा लाभ घेत आहेत, तर त्यांची सुद्धा आता पडताळणी होणार आहे. आणि ते कशा प्रकारे होणार आहेत मी सांगितलं की कशा प्रकारे मग तुम्हाला पुढे लाभ मिळेल किंवा तुम्ही अपात्र कशा प्रकारे ठरवलं जाईल, यासाठी आपण अगोदर व्हिडिओमध्ये माहिती बघितली, तर हा व्हिडिओ पुन्हा एकदा बघा म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित समजेल.
त्यानंतर दोन वेळेस अर्ज केलेले असणे. आता काही महिलांनी ऑनलाईन पण अर्ज केला आणि ऑफलाईन पण केला होता. अशा दोन दोन अर्ज केला आहे आणि अनेक महिला याचा लाभसुद्धा घेत आहेत. दोनदा दोनदा पैसे येत आहेत त्यांच्या अकाउंटवरती. तर या महिलांची पुन्हा आता पडताळणी होणार आहेत आणि यांना योजनेतून बाद केलं जाईल. त्यानंतर सरकारी नोकरीला असणाऱ्या महिला, अनेक महिला अशा आहेत की ज्या सरकारी नोकरीला आहेत तरी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. तर आता या महिलांची पडताळणी करून यांना योजनेतून बाद केलं जाईल. त्यानंतर राज्याबाहेर स्थलांतर झालेल्या महिला, अनेक महिला लग्न करून महाराष्ट्राबाहेर गेलेल्या आहेत, त्यामुळे अशाही महिलांना आता लाडकी बहीण योजनेतून बाद केलं जाईल. त्यानंतर लाभार्थी महिलांची आलेली पत्र, तर काही अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांनी स्वतःहून सरकारला पत्र लिहिले आहेत किंवा महिला व बालविकास मंत्रालयाला पत्र लिहिले आहेत की त्यांचं उत्पन्न वाढलंय किंवा ते आता या योजनेसाठी पात्र नाही, त्यामुळे त्यांचा फॉर्म रद्द करा वगैरे असं त्यांनी पत्र लिहिले आहेत. तर त्या ज्यांची ज्यांची पत्र आली त्या महिलांची पडताळणी होणार आहेत आणि त्यांना या योजनेतून बाद केलं जाईल. तर अशा प्रकारे काही हे निकष ठरवले आहेत सरकारने. यात काही जुनेच आहेत तर काही नवीन आहेत. तर इथे मी सर्व माहिती दिलेली आहे आणि व्हिडिओमध्येही व्यवस्थित तुम्हाला सांगितलं आहे की महिला व बालविकास मंत्री Aditi tatkare यांनी नेमकं काय म्हटलंय. तर तुम्हाला इथे समजलं नसेल तर हा व्हिडिओ पुन्हा बघा, तुम्हाला समजून जाईल. आणि इतरांनाही हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही समजेल की नेमकी कोणत्या निकषाच्या आधारावर त्यांच्या फॉर्मची पडताळणी होणार आहे. त्यामुळे इतरांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसंच यात जर तुम्हाला एखादा मुद्दा समजला नसेल तर मला या व्हिडिओखाली कमेंट करा, मी व्यवस्थित पुन्हा एकदा पुढील व्हिडिओमध्ये ते मुद्दा समजून सांगेल तुम्हाला. तर या सर्व निकषांवरून किंवा जे काही महिला व बाल विकास मंत्री Aditi tatkare यांनी सांगितलंय त्यानुसार हे तर फिक्स आहे आता की लाडक्या बहिणींची पडताळणी होणार आहेत या निकषांच्या आधारे. आणि हे ऐकून आता असंख्य लाडक्या बहिणींना धक्का बसलाय. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, सरकारचा हा निर्णय योग्य आहे का अशा प्रकारे पडताळणी करण्याचा? याबद्दल तुमचं मत काय ते व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.